पोर्शे अपघातापूर्वीची दृश्य कॅमेऱ्यात चित्रित झालेली आहे. वेगवान वाहन चालवणारा आरोपी मद्यपान गृहात दिसलेला आहे. नशेच्या अंमलाखाली वाहन चालवून अपघात झाल्याचं समोर आलंय. या अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झालेत. पोर्शे अपघातापूर्वीची दृश्य आपण बघतोय. आरोपी मद्यपान गृहात दिसलेला आहे. वेगवान वाहन चालवणारा आरोपी मद्यपान गृहात होता आणि त्या याच अपघातामध्ये दोन जण जागीच ठार झालेत.
जे फादर होते जुवेनाईल अक्युजचे, त्यांनी त्यांना एका लक्झरी कार दिले, त्यांना ड्राईव्ह करण्यास अलाउ केले आणि नंतर त्यांना अशा प्रकारचे पबमध्ये जाऊन दारू पिण्यास अलाउ केले. म्हणून section seventy five Juvenile Justice Act त्यांच्या विरुद्ध अप्लाई होतो. तसेच ज्या बार आणि एस्टॅब्लिशमेंट्सनी जुवेनाइल्सला दारू अलाउ केली ते seventy seven Juvenile Justice Act होतात. ते दोन्ही कलमा अंतर्गत हे फादर आणि जे एस्टॅब्लिशमेंटचे मॅनेजमेंट आणि मॅनेजर्स आहे त्यांच्या विरुद्ध काल गुन्हा दाखल वेगळा वेगळा गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे.